Hi friends, Jyoti'srecipemarathi तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे गव्हाच्या पिठापासून पुरी कशी बनवायची. बघा, इथे खूप मस्त अशी पुरी तयार झालेली आहे. बघा वा किती एकदम अशा टम्म अशा फुगलेल्या आहेत, मस्त अशा होतात आणि बराच वेळ अशा फुललेल्या राहतात. बघा, मी इथे अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला थंड झाल्यानंतर दाखवत आहे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहे. मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 कप. एकाच कपाने आपण मेजरमेंट घेणार आहे. 2 कप गव्हाच्या पिठाला अर्धा कप आपण रवा घालून घेणार आहे. बघा, 2 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप रवा, चवीनुसार मीठ. हातावर आपण ओवा चोळून घालणार आहे. ओवा मी इथे 1 चम्मच घेतलेला आहे. हातावर छान असा चोळून घेते. बघा, ह्याचा स्वाद खूप छान येतो आणि पचायला सुद्धा हलकी होते पुरी. इथे मी 1 ते 1.5 चम्मच इथे मी थंड तेल घालून घेतलेलं आहे. कडक अजिबात केलेलं नाही. छान असं मिक्स करायचं आहे आता. बघा, छान असं तेल आपण हे पिठाला चोळून घेणार आहे. बघा, इथे मी छान असं पीठ चोळून घेतलेलं आहे आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. आपण थोडं थोडं पाणी घालतच आणि घट्टसर असा आपण गोळा बनवून घेणार आहे. बघा बघा, इथे छान असा मळून घेतलेला आहे मी. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही, छान असा बघा बनवलेला आहे. बघा, आता आपण याला एक अर्ध्या तासासाठी झाकून ठेवणार आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही जे 15 मिनिट जरी झाकून ठेवलात तरी चालेल. मी इथे अर्धा तास झाकून ठेवते. तर छान असं आपलं पीठ इथे फुगलेलं आहे. बघा बघा, आपल्याला या पद्धतीनेच पाहिजे आहे आपल्याला पीठ. बघा, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही असं झालेलं आहे. बघा, रवासुद्धा छान असा भिजला गेला आहे, बघू शकताय. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. बघा, अजिबात मी हाताला तेल किंवा पीठ लावलेलं नाही. बघा किती छान असा गोळा तयार झालेला आहे. आपण फक्त 1 ते 1.5 चम्मच आपण तेल घातलेलं आहे पिठात. बघा किती मस्त असे झालेले आहेत.
अजिबात क्रॅक वगैरे काही जात नाहीत. बघा गोळे छान असे होतात. आपली पुरीसुद्धा खूप छान होणार आहे. बघा इथे मी सगळे असे गोळे करून घेतलेले आहेत, तयार करून घेतलेले आहेत. आता आपण एक उंडा घेऊया आणि छान असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने तुम्ही सगळ्या पुऱ्या लाटून घ्या. बघा मस्त होतात अशा. तुम्ही यामध्ये ओवा घातलाय, काळं तीळ जरी घातलात तरी चालेल. खूप दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. छान असं आलटी पलटी करत आपण हे लाटून घ्यायचं आहे. यामुळे आपली पुरी छान अशी फुगते आणि बराच वेळ अशी फुगलेलीच राहते. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा इथे मी सगळे अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण तळवायला घेऊया. बघा इथे तेल छान असं तापलेलं आहे. बघा छान अशी आपली पुरी तळून वरती आलेली आहे. बघा किती मस्त अशी फुगलेली सुद्धा आहे. तर ही खूप छान लागते पुरी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि गव्हाच्या पिठाचे आहे, पौष्टिक आहे, त्यामुळे पचायला सुद्धा खूप हलके आहे. बघा इथे पुरी किती छान अशी फुगलेली आहे, बघू शकताय. अशीच पुरी खूप वेळ अशीच फुगलेली राहते, त्यामुळे खायला सुद्धा खूप छान लागते आणि दिसताना सुद्धा खूप छान अशी दिसते. बघा मी दुसरे सुद्धा एक पुरी टाकून घेतलेली आहे तेलामध्ये. बघा ती सुद्धा खूप छान अशी तळली गेली आहे. बघा बघा किती छान अशी फुगलेली आहे, बघू शकताय. तर अशा पुऱ्या छान अशा टमटमीत होतात आणि खूप छान असे लागतात. तर Jyoti'srecipemarathi जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. बघा इथे छान अशी पुरी फुगलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपण हे काढून घेऊया पुरी. आणि तेलकट तर अजिबात होत नाहीत पुरी, खूप छान होते. बघा इथे मी सगळ्या अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. बघा एक पुरी तुम्हाला तोडून दाखवते, पूर्ण काटोकाट फुगलेली आहे. बघा मस्त अशी पुरी फुगलेली आहे, बघू शकताय. तर इथे आपल्या सर्व पुऱ्या, तर इथे सर्व पुऱ्या अशा या पद्धतीने बनवून तयार झालेल्या आहेत. तर धन्यवाद, पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.